नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीतल्या शिखर परिषदेत सहभागी होणार. पॅरिस इथे सुरू असलेल्या हवामान बदलासंदर्भातील जागतिक परिषदेचा आज होणार समारोप. करारावर एकमत होण्यासाठी प्रयत्न सुरूच. संकटग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीच्या मुद्द्यावरून विधिमंडळात कालही गदारोळ. चर्चा करून निर्णय घेण्याची सरकारची तयारी, मात्र संपूर्ण कर्जमुक्तीवर विरोधक ठाम. भाजपाचे ज्येष्ठ नेते लोकनेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त आज राज्यात विशेष कार्यक्रम. भारतीय सायकलपटू डेबोरा हेरॉल्ड जागतिक मानांकनात चौथ्या स्थानावर. आणि जागतिक सुपर सिरीज फायनल बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवाल पराभूत, भारताचं आव्हान संपुष्टात. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भारत जपान 9व्या वार्षिक शिखर परिषदेत सहभागी होणार आहेत. गेल्या वर्षभरात दोन्ही देशादरम्यान झालेल्या आर्थिक करारांबाबत विशेषतः व्यापार आणि गुंतवणूक करारांचा या परिषदेत आढावा घेण्यात येणार आहे. या परिषदेत भारतातल्या 98,000 कोटी रुपयांच्या पहिल्या बुलेट ट्रेन तसंच स्मार्ट सिटीसह इतर महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची अपेक्षा आहे. पंतप्रधान शिंजो ॲबे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वाराणसीलाही भेट देणार आहेत. ॲबे आणि मोदी दशमेश घाटावरील गंगा आरतीमध्ये सहभागी होणार आहेत. ॲबे यांनी काल परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांची भेट घेतली. या भेटीत द्विपक्षीय संबंधांबाबत चर्चा झाली. दरम्यान शिंजो ॲबे यांच्या भारत दौऱ्यामुळे दोन्ही देशातील संबंध अधिक दृढ होतील आणि या संबंधांना अधिक ऊर्जा मिळेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका ट्विटरमध्ये म्हटलं आहे. पॅरिस इथे सुरू असलेल्या जागतिक हवामान बदल परिषदेत कराराच्या अंतिम मसुद्याबाबत एकमत व्हावं यासाठी 96 देशांच्या प्रतिनिधींची चर्चा सुरूच आहे. मात्र विकसनशील देशांना दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीवरून चर्चेत तिढा निर्माण झालाय. दरम्यान विकसित देशांनी जागतिक हवामान बदलाबाबत लवचिक धोरण स्वीकारल्याशिवाय करार यशस्वी होऊ शकणार नाही अशी भारताची भूमिका असल्याचं केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान आज या परिषदेचा समारोप होतोय.
संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे काल विधान परिषदेचं कामकाज आधी 4 वेळा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यात सलग चौथ्या वर्षी दुष्काळ आहे. सरकारनं आधी कर्जमाफीची घोषणा करावी, त्यानंतर चर्चा होऊ शकते, अशी भूमिका विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मांडली. काँग्रेसचे माणिकराव ठाकरे, शेकापचे जयंत पाटील यांनी मुंडे यांच्या भूमिकेचं समर्थन केलं. गेली 15 वर्ष सत्तेवर असताना आघाडी सरकारनं राज्याची तिजोरी रिकामी केली, असा पलटवार कृषीमंत्री आणि सभागृह नेते एकनाथ खडसे यांनी यावेळी केला. शेतकऱ्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारची चर्चेची तसंच निर्णय घ्यायचीही तयारी आहे, असं खडसे यांनी स्पष्ट केलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही आणि त्यांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. या गोंधळातच काही अहवाल मांडण्यातही आले. राज्यातल्या शेतकऱ्यांना जोपर्यंत संपूर्ण कर्जमाफी देण्याची घोषणा सरकार करत नाही तोपर्यंत कामकाजात सहभाग घेणार नाही, या भूमिकेवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभेत आज कालही ठाम राहिले. पण आधी चर्चा झाली पाहिजे असा आग्रह सरकारनं धरला. त्यामुळे सभागृहात वारंवार गदारोळ होऊन कामकाज बंद झालं. मुंबईत आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या जागेवरील पात्र झोपडीधारकांचं पुनर्वसन जागेच्या उपलब्धतेनुसार करण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत एका लक्षवेधीला उत्तर देताना स्पष्ट केलं. नॅशनल हेराल्ड प्रकरणावरून काल संसदेच्या दोन्ही सभागृहात सलग चौथ्या दिवशी गदारोळ झाला. त्यामुळे राज्यसभेचं कामकाज वारंवार तहकूब झालं, तर लोकसभेत विरोधकांनी सभात्याग केला. संसदेवरच्या हल्ल्याला काल 14 वर्ष पूर्ण झाली. या हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना राज्यसभेचं कामकाज सुरू होताच अध्यक्ष हमीद अन्सारी यांनी आदरांजली वाहिली. लोकसभेत भाजपा सदस्यांनी माफी मागावी अशी मागणी विरोधकांनी लावून धरली आणि सभात्याग केला. महाराष्ट्र, ओदिशा, झारखंड, तेलंगणासह 9 राज्यात दुष्काळाच्या झळा जाणवत आहेत. संकटाचा सामना करण्यासाठी केंद्रानं याआधीच योजना केली होती, त्यामुळेच यावर्षी दुष्काळाचा परिणाम प्रमाणात होता, असं केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांनी लोकसभेत चर्चेदरम्यान प्रश्नांना उत्तर देताना सांगितलं. मे 2017पर्यंत कृषी उत्पादनाचं राष्ट्रीय बाजार तयार करणारं तसंच मार्च 2017पर्यंत सर्व शेतकऱ्यांना मातीचा दर्जा सांगणारं मृदा स्वास्थ्य कार्ड देण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. देशभरातल्या छाप्यांमधून जप्त करण्यात आलेल्या 1,03,000 टन डाळीपैकी 68,000हून अधिक टन डाळ बाजारात विक्रीसाठी आणल्याची माहिती काल सरकारनं दिली. दरम्यान संसदेच्या कामकाजात वारंवार गदारोळ करून विधायक कामात अडथळे आणण्यापेक्षा काँग्रेसनं न्यायालयीन मार्गानं आपली लढाई लढावी, अशी प्रतिक्रिया वित्तमंत्री अरुण जेटली यांनी फेसबुकवर व्यक्त केली आहे. देशाच्या औद्योगिक उत्पादन निर्देशांकात गेल्या ऑक्टोबर महिन्यात 9.8 टक्क्यांची वाढ झाली आहे. हा गेल्या 5 वर्षातला उच्चांक आहे. ऑक्टोबर 2014मध्ये या निर्देशांकात 3.84% वाढ झाली होती. गेल्या ऑक्टोबर महिन्यात ग्राहक उपयोगी वस्तू क्षेत्रात सर्वात जास्त म्हणजे 42.2% वाढ दिसून आली. रत्न आणि दागिने, साखर उद्योग यंत्र, दूरसंवाद उपकरणं, प्रतिजैविक अशा क्षेत्रातही चांगली वाढ झाली आहे.
सर्वसामान्यांचे लोकनेते अशी ओळख असणारे दिवंगत ज्येष्ठ भाजपा नेते गोपीनाथ मुंडे यांची 66वी जयंती आज आहे. महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री असणाऱ्या मुंडे यांच्या जयंतीनिमित्त आज राज्यात अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. वंजारा समाजातील एक धडाडीचं नेतृत्व असणारे मुंडे तब्बल 5 वेळा विधानसभा सदस्य होते. तसंच विधानसभेत विरोधी पक्षनेते म्हणूनही त्यांची कारकीर्द गाजली होती. 1995 ते 99 या कालावधीत ते राज्याचे उपमुख्यमंत्री होते. केंद्रीय ग्रामविकास मंत्री असणाऱ्या मुंडे यांचा 3 जून 2014 रोजी नवी दिल्लीत अपघाती मृत्यू झाला होता आणि एका राजकीय झंझावाताची अखेर झाली होती. सांगली जिल्ह्यातील 363 गावात दुष्काळ सदृश स्थिती जाहीर करण्यात आली आहे. या स्थितीला तोंड देण्याची सर्व तयारी सांगली जिल्हा परिषदेत झाली आहे. दुष्काळी भागात पाणीटंचाई रोखण्यासाठी तात्पुरत्या आणि दीर्घ पल्ल्याच्या अशा दोन्ही योजनांचं नियोजन करण्यात आलंय. कामाची मागणी असेल तिथे रोजगार हमी, मनरेगातून मजुरांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आलाय. लोकांच्या सहभागातून जलयुक्त शिवार ही योजना राबवण्यात येत असून त्याचाही चांगला उपयोग होतोय. या दुष्काळी स्थितीचा आढावा घेण्यासाठी आटपाडी इथे एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला ग्रामस्थ आणि सर्व खात्याचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप पाटील यांनी यावेळी मार्गदर्शन केलं.
महाराष्ट्र ग्रामीण रोजगार योजनेच्या अनुषंगानं काही नाला सरळीकरणाची कामं, गाळ काढण्याची कामं, पाझर तलावमधला गाळ काढणं, जलयुक्त शिवारमधली जी काही कामं मंजूर झालेली आहेत ती सुरुवात करणं आणि या दृष्टीनं ही भविष्यामध्ये जर आपल्याला पाणी अडवता येणं शक्य असेल तर ते अडवून पुढे जर आपल्याला पाऊस जर पडला तर ते पाणी अडवून ते एकही पाण्याचा थेंब आपण पुढे जाऊ देणार नाही या दृष्टीनं काही उपाययोजना करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत.
विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात सार्वजनिक विद्यापीठ कायदा 2015 पारित करणार असल्याचं राज्य शासनानं घोषित केलं आहे. हा नवीन विद्यापीठ कायदा विद्यार्थी केंद्रित असावा अशी मागणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांच्याकडे केली आहे. विद्यापीठ कायद्यात 21 वर्षांनंतर बदल होत असून हे बदल आर्थिक तसंच सामाजिक परिस्थितीशी सुसंगत आणि विद्यार्थी केंद्रित असावे अशी मागणी केल्याचं अभाविपचे महाराष्ट्र प्रदेश मंत्री विवेकानंद उजळमकर यांनी काल एका पत्रकार परिषदेत सांगितलं. विद्यापीठ कायदा 2015 राज्याचं भवितव्य ठरवणार असल्यानं त्याची योग्य अंमलबजावणी करणं आवश्यक असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. पालघर जिल्ह्यात डहाणूजवळच्या वाढवण इथल्या नियोजित बंदराला विरोध करण्यासाठी बंदर विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं काल पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला होता. वाढवण इथल्या नियोजित बंदरामुळे मच्छीमारीवर मोठी संक्रांत येणार असून या बंदरातल्या कारभारामुळे इथल्या फुलं आणि फळबागा नष्ट होतील अशी भीती मोर्चेकरांनी व्यक्त केली. या बंदराला असलेला विरोध दर्शवण्यासाठी गेले काही महिने सातत्यानं सभा आणि मोर्चांचं आयोजन करण्यात येत आहे. कालच्या सर्वपक्षीय मोर्चात हजारो लोक सहभागी झाले होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्वाकांक्षी योजना असलेली बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना यशस्वी करण्यासाठी राज्यात प्रत्येक गाव पातळीपर्यंत समित्या स्थापन करण्यात येणार आहेत, अशी माहिती बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाचे राष्ट्रीय समन्वयक डॉ राजेंद्र फडके यांनी दिली आहे. लातूर भाजपाच्या वतीनं काल बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानासाठी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता, त्यावेळी ते बोलत होते. देश, राज्य, जिल्हा आणि तालुका पातळीवर बेटी बचाव अभियान यशस्वी करून स्त्री जन्मदरात वाढ करण्याच्या हेतूनं विविध उपक्रम राबवले जाणार असून त्यासाठी 11 लोकांची समिती केली जाणार आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यात राबवली जाणारी माझी कन्या भाग्यश्री योजना यशस्वी होण्यासाठीही प्रशासनासोबत पक्ष कार्यकर्त्यांनी काम करावं, असं आवाहन फडके यांनी यावेळी केलं. देशाची अर्थव्यवस्था गतिमान करण्यासाठी केंद्र सरकारनं निर्यात वाढीवर भर देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यादृष्टीनं नवीन उपाय आणि धोरणं अवलंबली जात आहेत, असं प्रतिपादन उद्योग मंत्रालयातल्या परराष्ट्र व्यापार विभागाचे सहआयुक्त RC Kalra यांनी व्यक्त केलं. सोलापूर इथे आयोजित निर्यातबंधू परिषदेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. चादरी, टॉवेल, रसायनं, विद्युत उपकरणं इत्यादी माल सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर तयार होतो. या मालाला जागतिक बाजारपेठ मिळावी म्हणून केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. परदेशात बाजारपेठा निर्माण करणं, निर्यातीची सुरक्षितता, आर्थिक व्यवहाराची हमी अशा उपायांसाठी निर्यातबंधू योजना राबवली जात असल्याचंही कालरा यांनी यावेळी सांगितलं. औरंगाबाद इथल्या डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातल्या नृत्य विभागात भारतीय शास्त्रीय सादरीकरणातले बदलते प्रवाह या विषयावर 2 दिवसांच्या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय संस्कृतीशी जोडली गेलेली शास्त्रीय नृत्यकला नव्या पिढीपर्यंत पोचावी या उद्देशानं ही परिषद आयोजित करण्यात आली आहे. म्हैसूर, जयपूर, तिरुपती, मुंबई, पुणे, नांदेड, आंबेजोगाई आणि भोपाळ अशा ठिकाणाहून आलेले प्राध्यापक आणि 35 संशोधनपर पेपर या परिषदेत सादर करणार आहेत. विद्यापीठाच्या सेंट्रल फॅसिलिटी सेंटर इथे BCUDचे संचालक डॉ KV काळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या परिषदेला काल सुरुवात झाली. सुप्रसिद्ध नृत्यांगना शमा भाटे या प्रमुख पाहुणे म्हणून या परिषदेला उपस्थित होत्या. बेस्ट बस सेवेमधल्या भ्रष्टाचाराला आळा घालून बेस्टला चांगले दिवस यावेत तसंच कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा या उद्देशानं रयतराज कामगार संघटनेनं बेस्ट परिवहन सेवेत संघटना बांधण्याचा निर्णय घेतला आहे, असं दैनिक नवाकाळच्या संपादक आणि संघटनेच्या अध्यक्ष जयश्री खाडिलकर पांडे यांनी सांगितलंय. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत त्या काल बोलत होत्या. शिवसेना आणि शरद राव यांच्या युनियननं बेस्ट व्यवस्थापनाशी हातमिळवणी करून स्वतःचा स्वार्थ साधला, मात्र यात बेस्ट आणि कर्मचाऱ्यांचं मोठं नुकसान झालं असा आरोपही त्यांनी यावेळी केला. बेस्ट वर्कर्स युनियनचे माजी अध्यक्ष उदय आंबोणकर हेही आपल्या संघटनेसह रयतराज संघटनेमध्ये समाविष्ट झाले आहेत. येत्या 14 डिसेंबरपासून बेस्ट कर्मचाऱ्यांसाठी सभासद नोंदणी सुरू होणार आहे, असंही खाडिलकर पांडे यांनी यावेळी सांगितलं.
मराठी रंगभूमीवर 1970च्या दशकामध्ये नवीन इतिहास घडवलेल्या नटसम्राट या वि. वा. शिरवाडकर यांच्या अजरामर नाट्यकृतीवर आधारित नटसम्राट हा मराठी चित्रपट येत्या 1 जानेवारीला प्रदर्शित होतोय. या नाटकातली अप्पासाहेब बेलवेलकर ही नायकाची आव्हानात्मक भूमिका डॉ. श्रीराम लागू, दत्ता भट, सतीश दुभाषी, यशवंत दत्त अशा अनेक दिग्गज कलाकारांनी साकार केली होती. येत्या 1 जानेवारीला प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटासंदर्भात कोल्हापूर इथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी दिग्दर्शक संजय मांजरेकर, नाना पाटेकर, मेधा मांजरेकर यांनी वार्ताहरांशी संवाद साधला. या चित्रपटात अप्पासाहेब बेलवेलकर यांची भूमिका नाना पाटेकर करत असून मेधा मांजरेकर यांनी कावेरीची भूमिका साकारली आहे. प्रसिद्ध अभिनेते विक्रम गोखले हेही या चित्रपटात महत्त्वाची भूमिका करत असल्याची माहिती दिग्दर्शक संजय मांजरेकर यांनी यावेळी दिली. भारताची 20 वर्षीय सायकलपटू डेबोरा हेरॉल्ड हिनं UCI वैयक्तिक जागतिक मानांकनात चौथं स्थान पटकावलं आहे. असा विक्रम करणारी ती पहिली भारतीय महिला सायकलपटू ठरली आहे. नुकत्याच झालेल्या जागतिक सायकल स्पर्धेत डेबोरानं सुवर्णपदकासह 3 पदकांची कमाई केली होती. या स्पर्धेत 11 पदकं जिंकून भारत तिसऱ्या क्रमांकावर राहिला होता. 2004च्या सुनामी दुर्घटनेतून वाचल्यानंतर जिद्दीनं सराव करत अंदमान इथल्या डेबोरानं हा विक्रम साध्य केलाय. रिओ ऑलिम्पिकमध्ये चांगली कामगिरी करण्याचं लक्ष्य असल्याचं डेबोरा हिनं म्हटलं आहे. भारताच्या आघाडीची बॅडमिंटनपटू सायना नेहवाल हिचं जागतिक सुपर सिरीज फायनल स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलंय. दुबई इथे सुरू असलेल्या या स्पर्धेत चीनी तैपेईच्या ताय सुंग यिंग हिनं सायनावर 21-16, 18-21 आणि 14-21 अशी मात केली. भारताचा के श्रीकांत आधीच पराभूत झाल्यानं या स्पर्धेतलं भारताचं आव्हान आता संपुष्टात आलंय. हवामान. येत्या 24 तासात मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीतल्या शिखर परिषदेत सहभागी होणार. पॅरिस इथे सुरू असलेल्या हवामान बदलासंदर्भातील जागतिक परिषदेचा आज होणार समारोप. करारावर एकमत होण्यासाठी प्रयत्न सुरूच. संकटग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीच्या मुद्द्यावरून विधिमंडळात कालही गदारोळ. चर्चा करून निर्णय घेण्याची सरकारची तयारी, मात्र संपूर्ण कर्जमुक्तीवर विरोधक ठाम. भाजपाचे ज्येष्ठ नेते लोकनेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त आज राज्यात विशेष कार्यक्रम. भारतीय सायकलपटू डेबोरा हेरॉल्ड जागतिक मानांकनात चौथ्या स्थानावर. आणि जागतिक सुपर सिरीज फायनल बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवाल पराभूत, भारताचं आव्हान संपुष्टात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.